मला असं वाटते आता Maharashtra शासनाने संजय गायकवाडांना राज्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी बॉक्सिंगमध्ये पाठवलं पाहिजे आणि नवीन ड्रेस कोड पण बॉक्सर्सना आता त्यांनी लागू केलेला असल्यामुळे ते उत्कृष्ट बॉक्सर आहे ह्याची प्रतिकृती आज आपल्याला पाहायला मिळालेली आहे. हे जर विरोधी पक्षाचा जर आमदार असता तर लगेच कारवाई झाली असती. त्यांच्या भावना अयोग्य होती असं म्हणता येणार नाही, पण जी पद्धत ज्या पद्धतीने जे ते वागतायत यातूनच दिसते की सत्तेची मस्ती ही कशी सत्ताधारी आमदारांच्या आणि लोकप्रतिनिधींच्या ह्याच्यामध्ये गेलेलं आहे. आणि हे काही नवीन नाही आहे, हे तर आम्ही वारंवार सांगत होतो. किमान लोकांच्या समोर ही वस्तुस्थिती देखील आली की अशा प्रकारे यांची वागणूक आहे. म्हणजे विचार करा का जर इकडे असे वागत असतील तर गावाकडे भागामध्ये आणि मतदारसंघामध्ये काय त्यांची भूमिका आणि भावना असेल. आणि हे तेच नाही तर अनेक सत्ताधारी जे आमदार आहेत, आता काही आमदारांनी सांगितलं का तुम्ही बिंदास हातपाय तोडा, मी तुमच्या टेबल जामीन द्यायला बसलोय, अशी परिस्थिती असतील तर कायदा सुव्यवस्था काय होणार आहेत. म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे, ज्यांच्याकडे गृह विभाग आहे त्यांच्याकडे आमचा लक्ष राहणार आहे. परिषदमध्ये देखील पण हा प्रश्न आम्ही उठवणार आहोत, कारण ज्या पद्धतीने जी मारहाण केली गेली, मी मुद्दा अयोग्य असं म्हणत नाही, पण त्यांना ते लोकप्रतिनिधी आहेत, सभेमध्ये त्यांनी मांडता आला असता, पण ते न मांडता ज्या क्रूररीतीने जी मारहाण केली गेली आहे त्याच्यावरती काय कारवाई राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री करतात हे बघावं लागेल.
केलेल्या मारहाणीबद्दल ते समर्थन करतायत.
पण सर
ते बोलले मी मारहाण
ते आता त्यांच्या अंगात सत्ता आहे ना, आणि त्यांना माहित आहे की आमचं कोणी वाकडा करणार नाही. हे आजच नाही, गेल्या आठवड्यामध्ये हेच महाशय होते जे सांगत होते बाळासाहेबांचा किंवा ठाकरे बँडच संपलाय. अरे हिंमत असेल तर राजीनामा द्या, बाळासाहेबांचा फोटो न लावता निवडणुकीला सामोरे जा, ठाकरे बँड काय हे तुम्हाला लक्षात येईल.
सर गेल्या 30 वर्षांपासून त्या कॅन्टीनवाल्यावरती मेहरबान कोण आहे? अण्णांवर मेहरबान कोण आहे?
नाही, ते कोणाचे जावई असू दे, मग तो अगोदरचे सत्तेचे आत्याचे, त्याच्याशी घेणं देणं नाही. जे भावना त्यांनी व्यक्त केली ते योग्य आहे, अयोग्य नाही, पण ज्या पद्धतीने ते वागलेले त्यामुळेच लोकांच्या मनामध्ये हे संभ्रम निर्माण झालेले आहे की अशा पद्धतीने लोकप्रतिनिधी जर वागायला लागलेत तर आता आम्हाला भविष्यकाळामध्ये आमदार आहेत हे सांगायला पण देखील आता पुढच्या काळामध्ये लाज वाटेल. अशी संस्कृती Maharashtra ची नव्हती आणि नाही आहे.
तर निशिकांत दुबे
टीका करताय, तुम्ही टीका करताय, तुमचे जे खासदार आहेत राजन विचारे यांना कॅन्टीनवाल्याला ज्या पद्धतीने मारलं होतं, तोंडामध्ये गोळी घालून मारलं होतं, तुम्ही त्याचं समर्थन कसं काय करताय असं संजय गायकवाड. संजय गायकवाड.
असं आहे, कोणी काय केलं म्हणून त्याची पुनरावृत्ती करायची का? कोणी काय भूमिका मांडली म्हणून तुम्ही ते करायचं का? अधिवेशन सुरू आहे, मी समजू शकतो का बा अधिवेशन नसता आणि या गोष्टी झाल्या, पण अशा प्रकारे मारहाण करण्याच्या व्यतिरिक्त तुम्ही हाऊसमध्ये पण तो मुद्दा मांडू शकला असता ना, पण ते न करता ही जी सत्तेची जी आलेली मस्ती आहे हे दाखवण्याचा प्रयत्न त्यांचा आहे.
निशिकांत दुबे यांनी आज तुमच्याच एका नेत्यावर निशाणा साधलाय. ते म्हणाले इतकी प्रॉपर्टी जी आहे ती कुठून पैसे आले आणि कुठून एवढी सगळी प्रॉपर्टी केली.
काय असे मूर्ख लोक ना खऱ्या अर्थाने यांचे बोलतोय धनी कोण आहेत हे शोधावं लागेल. आता तुम्ही जे बघितलं असेल की ज्यांनी ते आरोप केलेले आहेत म्हणजे काय कुठचा संबंध आहेत किंवा काय नाही, जे जे काय लोकप्रतिनिधी म्हणून घेऊन एफिडेव्हिटमध्ये आपण लावतो त्या सर्व जाहीर रीतीने आज नाही तर या अगोदर देखील आहेत, ते सर्व त्यांच्या ह्याच्यावरती आहेत. पण अशा प्रकारे आरोप करून हे वेगळ्या पद्धतीने विषयाला विषांतर करण्याचा किरकोळ प्रयत्न आहे. मूलभूत त्यांनी या राजाची माफी मागावली पाहिजे, ती मागितलेली नाहीये.
Thank you sir.